पॅलेस्टाईनचा काय संबंध इथं?
काही दिवसांपूर्वीच पेहलगाममध्ये इस्लामिक दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्याच्यामध्ये निष्पाप लोक ही मारली गेली. लोकांना धर्म विचारून त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. आपल्या कर्वेनगरमधील संतोष जगदाळे हे त्यामध्ये मृत्युमुखी पडले. नॅशनल न्यूजवर त्यावेळेसच बघितलं की हमास ही एक इस्लामिक दहशतवादी संघटना यांनी काही महिन्याआधी त्या पी ओ केमध्ये जाऊन बैठका घेतल्या आणि हा जो काही हल्ला झालेला आहे हा हमास स्टाईलनी झालेला आहे. ही हमास संघटना ही इस्लामिक दहशतवादी की जी निष्पाप नागरिकांना मारण्याचं काम करते. भारत पाकिस्तान युद्ध सदृश परिस्थिती निर्माण झाली असताना कर्वेनगरमध्ये एका चौकात बी डी एस नावाच्या संस्थेने काही पत्रकं वाटत आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. ती पत्रकं ज्यावेळेस आम्ही बघितली तर त्या पत्रकांमध्ये हमास या दहशतवादी संघटनेचं उदात्तीकरण करण्याचं आम्हाला निदर्शनास आलं. त्याचबरोबर त्याच पत्रकामध्ये भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या महापुरुषांची तुलना ही आतंकवाद्यांबरोबर केलेली आम्हाला दिसली. त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही ते आंदोलन थांबवलं आणि त्या लोकांशी चर्चा करत होतो की त्यांना म्हणत होतं की हे भारत पाकिस्तान आता युद्ध सदृश परिस्थिती आहे, पाकिस्तानने आपल्यावरती दहशतवादी हल्ला केलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण एका जा ध इस्लामिक दहशतवादी संघटनेला त्याचं पत्रक आपण कशी काय वाटू शकतो? त्यावर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. ते म्हटले की भारत सरकार आणि भारतीय सेना ही सामान्य जनतेची दिशाभूल करत आहे, हे भारत सरकार हे फॅसिस्ट आहे. आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही पाकिस्तान मुर्दाबाद म्हणा, परंतु ते पाकिस्तान मुर्दाबाद म्हणले नाही. आम्ही त्यांना म्हटलं भारत माता की जय म्हणा, ते भारत माता की जय सुद्धा म्हणले नाहीत. आणि हमासची असलेली ती पत्रकं ती वाटण्याचा मात्र आग्रह धरला. त्यानंतर आम्ही तिथं पोलिसांना बोलवलं. पोलीस आल्यानंतर अनेक जण पळून गेले. त्यातले काही जण त्या पोलिसांना आम्ही पोलिसांच्या आम्ही त्यांना स्वाधीन केलं. आम्ही पण त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांना नम्र निवेदन आहे की त्या गुन्ह्याचा सखोल तपास त्यांनी करावा, त्या संस्थेची संपूर्ण पायामुळे खणून काढावी, त्यांचा मास्टर माइंड कोण आहे, त्यांना फंडिंग कुठनं येतं, त्यांचं ब्रेन वॉश कुणी केलेलं आहे, या सगळ्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. भारत पाकिस्तान युद्ध चालू असताना अशा प्रकारचं आंदोलन करण्यामागे नक्की षडयंत्र काय आहे हे आपण शोधून काढावं, कारण हे एक भारताविरुद्ध रचलेलं षडयंत्र आहे असं आम्हाला वाटतंय आणि त्याचीच सखोल चौकशी पोलिसांनी केलीच पाहिजे. अशा प्रकारच्या दहशतवादी संघटनांचं जर का कोणी उदात्तीकरण करत असेल तर आम्ही रस्त्यावरती उतरून त्यांचा निषेध आणि वेळोवेळी त्यांना रोखण्याचं काम आम्ही करू.